अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा असे म्हणणाऱ्या संतांचे संत फुले. चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे व आरक्षणाचे जनक, लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, 18 विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या ज्या दीनदलितांचा ज्या महापुरुषाने उद्धार केला असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. माता जिजाई, माता अहिल्या, माता रमाई या सर्व महापुरुषांना व महामातांना प्रथम विनम्र अभिवादन करते. मी माता सावित्रीचे लेक राजगौरी विलास टिळेकर, शिवशंभू विद्यालयाची इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडत आहे, सामाजिक व शैक्षणिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले. ज्योतिराव यांचे पूर्वज सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुक्यातील कटगुण गावचे गोरे. परंतु काही कारणास्तव कटगुण सोडून ते पुरंदर तालुक्यातील खानावडी या गावात वास्तव्यास आले. पुढे गोविंदराव हे व्यवसायानिमित्त पुणे येथे गेले. भाजीपाला व फुलांचा व्यवसाय करू लागले, म्हणून त्यांचे आडनाव फुले असे पडले. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते, सामाजिक स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता प्रस्थापित करण्यासाठी आयुष्य वेचलेल्या महात्मा ज्योतिराव फुलेंचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. भाजीपाला व फुलांचा व्यवसाय करणारे गोविंदराव व चिमणाबाई यांचे ज्योतिराव हे दुसरे अपत्य. गोविंदरावांची आर्थिक परिस्थिती चांगली होती, पण ज्योतिरावांना मातृप्रेम फारसे लाभले नाही, कारण त्यांच्या बालवयातच आई चिमणाबाईंचे निधन झाल्याने ज्योतिराव आईच्या मायेला पारखे झाले. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता असलेल्या ज्योतिरावांना गोविंदराव यांनी वयाच्या 7व्या वर्षी पहिलीच्या वर्गात टाकले. ज्योतिरावांच्या शिक्षणास सुरुवात झाली, परंतु गोविंदराव हे कारकून असलेल्या काही सनातनी लोकांना मात्र हे रुचले नाही. त्यांनी मुलगा शिकला तर शेती बुडेल, धर्म बुडेल अशी भीती दाखवली. याचा परिणाम म्हणून गोविंदरावांनी ज्योतिरावांची शाळा बंद केली. त्यावेळच्या बालविवाह प्रथेनुसार गोविंदरावांनी सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नवसे पाटलांची ज्येष्ठ कन्या सावित्रीबाई यांच्याशी ज्योतिरावांचा विवाह सन 1840 मध्ये लावला. सावित्रीबाई व ज्योतिराव या नवदाम्पत्यांच्या वैवाहिक जीवनास प्रारंभ झाला. गफार बेग व ख्रिश्चन असलेले लिजेट साहेब यांच्या अभ्यासपूर्ण चर्चेत ज्योतिराव ऐकत आणि चर्चेत अधूनमधून सहभागी होत. शाळेत न जाणारा मुलगा प्रचंड बुद्धिमान आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी गोविंदरावांची भेट घेतली व ज्योतिरावांच्या शिक्षणास आग्रह धरला. गोविंदरावांनी ती गोष्ट मनावर घेतली व ज्योतिरावांचे शिक्षण पुन्हा सुरू झाले. 1842 ला माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. ज्योतिरावांनी शिक्षणात आपली बुद्धिमत्तेची छाप पाडली. त्यांनी मराठी, हिंदी, इंग्लिश.
उर्दू, संस्कृत, मोडी अशा अनेक भाषा अवगत केल्या व माध्यमिकेचे शिक्षण 5 ते 6 वर्षात पूर्ण केले. ज्योतिराव यांचे गुरु लहुजी वस्ताद साळवे यांनी ज्योतिरावांना कुस्ती, दांडपट्टा अशा अनेक खेळात पारंगत केले. ज्योतिराव हे शिक्षण संपल्यावर व्यवसाय सुरू करून संसारात स्थिर स्थावर होण्याच्या विचारात असताना त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी एक घटना घडली. आपला ब्राह्मण मित्र सखाराम परांजपे यांच्या लग्नाच्या वरातीतून त्यावेळच्या काही कर्मठ सनातनांनी त्यांना शूद्र जातीचा म्हणून अपमानित केले व हाकलून दिले. या घटनेचा ज्योतिरावांच्या मनावर खोलवर परिणाम झाला. माझी ही अवस्था आहे तर सर्वसामान्यांचे काय, हा प्रश्न ज्योतिरावांना पडला. त्यांनी या जाती व्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला. त्यांनी वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास सुरू केला. ज्योतिराव चिकित्सक व अभ्यासू होते. चातुर्वर्ण व्यवस्था व जाती व्यवस्था हे हिंदू धर्मातील विषमतेचे खरे कारण असल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि यावर शिक्षण हाच उपाय आहे हे त्यांचे ठाम मत झाले. बहुजन समाजाची अशी अवस्था का झाली याचे वर्णन करताना ज्योतिराव फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एक अविद्येने केले, एवढे सारे अनर्थ एक अविद्येने केले. बहुजन समाजाच्या अज्ञान, दारिद्र्य आणि जातीभेद पाहून ते अतिशय दुःखी झाले. त्यांनी सामाजिक व्यवस्था सुधारण्यासाठी निश्चय केला. बहुजन समाजातील स्त्रियांना शिक्षण देण्याचा वसा त्यांनी हाती घेतला. मुलींना शिकवण्यासाठी स्त्री शिक्षिका नाही म्हणून त्यांचे कार्य थांबले नाही. त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला शिकवून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. म्हणूनच महात्मा फुले यांना स्त्री शिक्षणाचे जनक असेही म्हणतात. झाडाखाली बसून काळ्या मातीत निरक्षर सावित्रीबाईंना शिक्षणाचे धडे दिले आणि भारतातील प्रथम शिक्षिका व मुख्याध्यापिका म्हणून मुलींसमोर उभे केले. पुणे येथे तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात 1 जानेवारी 1848 ला देशातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. ज्योतिरावांकडून होत असलेला शैक्षणिक कायापालट मात्र त्यावेळच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हता. त्यांनी ज्योतिरावांची शाळा बंद पाडण्याचा प्रयत्न केला. सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असताना त्यावेळच्या कर्मठ लोकांनी त्यांच्या अंगावर शेण, गोळे, दगड, चिखलाचा मारा केला. पण सावित्रीबाई ह्या ज्योतिरावांच्या कार्याप्रती ठाम होत्या. त्या डगमगल्या नाही. शिक्षणाचे अखंड कार्य त्यांनी सुरू ठेवले. ज्योतिरावांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केल्या. बालसुधारगृह, सतीची चाल, स्त्री भ्रूण हत्या, केशवपणासारख्या वाईट प्रथा बंद केल्या. नाव्याचा संप घडवून आणला. त्या काळी विधवा स्त्रियांची अवस्था फार बिकट होती. त्यांना मानवीय वागणूक मिळावी म्हणून विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. संकटात सापडलेल्या ब्राह्मण समाजातील काशीबाई नातू नावाच्या महिलेला आत्महत्या करण्यापासून वाचवले. एवढेच नाही तर तिचे मूल दत्तक घेतले व त्याचे नाव यशवंत ठेवलं आणि या यशवंताला मोठे होऊन डॉक्टर बनवले आणि या यशवंताने गोरगरीब जनतेची सेवा केली. यशवंत नावावरून सांगते, छत्रपती शाहू महाराजांचे पूर्वीचे नाव यशवंतराव गाडगे असे होते. डॉक्टर.
बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या मुलाचे नाव यशवंत ठेवले. ही माणसे एकमेकांच्या विचारांवरती चालत होती. छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजाचे, महात्मा फुले माळी समाजाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध समाजाचे. ही माणसे वेगवेगळ्या जातीचे होते, पण एकमेकांच्या विचारांचे वारस होते. छत्रपती महात्मा फुले यांना थोर समाजसुधारक असेही म्हणतात. महात्मा फुले यांचा विचार शाहू महाराजांनी कोल्हापुरात साकार केला. भाई माधवराव बागल हे महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी भारावून गेलेले होते. दोन्ही महामानवांच्या विचारांची स्मृती करवीर नगरीतील लोकांना मिळावी असं वाटत असल्याने भाई माधवराव बागल यांनी कोल्हापुरात बिंदू चौकात यांचे पुतळे उभारण्याचा निर्णय घेतला. 1888 ला व्हिक्टोरिया राणीच्या राजकुमारासमोर दरबारात जाऊन शेतकऱ्यांच्या वेशात उपस्थित राहून शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून इंग्लिशमध्ये त्यांच्या पुढे गाऱ्हाणे मांडले. अशा या थोर समाज सुधारकाची ज्योत 28 नोव्हेंबर 1890 रोजी मालवली आणि त्यांच्या विचारांवर चालून समाज निर्मिती करणे हेच खऱ्या अर्थाने त्यांना वंदन ठरेल. अशा या क्रांती सूर्याला माझा कोटी कोटी त्रिवार वंदन. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.